स्वामी ओम. सर्वांना सर्वांना आवडतात हे विष्णू भगवान आणि सर्वांना आवडतात आपले महादेव. तर आपण वर्षभर काय करतो, महादेवांना आपण बेलपत्र वाहतो आणि विष्णू भगवानांना आपण तुळशीपत्र वाहतो. पण असं आपण म्हणतो की चुकूनही महादेवाला तुळस वाहू नका, चुकूनही विष्णूला बेलपत्र वाहू नका, असं होईल तसं होईल, दोष लागतील. तुम्हाला सांगू, एकच दिवस असा आहे, एकच दिवस वर्षभरात एकच असा दिवस आहे, तो म्हणजे वैकुंठ चतुर्दशी, म्हणजेच त्रिपुरी पौर्णिमेचा आदला दिवस. आता एक इथे कन्फ्युजन आहे, 24 तारीख आणि 25 तारीख, 24 आणि 25 दोन्ही तारखेला वैकुंठ चतुर्दशी सांगितलेली आहे. तर वैकुंठ चतुर्दशी ही 25 तारखेला दुपारी संपत आहे. त्यामुळे तुम्ही सेवा जी तुम्ही करणार आहात ती वैकुंठ चतुर्दशीची 25ला म्हणजे शनिवारी केली किंवा रविवारी केली तरीही चालेल. म्हणजे 24 आणि 25 दोन्हीपैकी तुम्ही करू शकता. बरेचसे जण तुम्हाला सांगतील 25, बरेचसे जण सांगतील 24. तर दोन्हीपैकी हे दोन्ही दिवस, जी 25 आहे म्हणजे जो रविवार आहे तो 25 आहे का 26 आहे, 26 आहे मला वाटतं. हां, 26 आहे, 26 रविवार आहे. म्हणजे 25 आणि 26, सॉरी 24 नाही, 25 आणि 26. आज आहे 24, आजच आहे 24, मी पण काय बोलते. ओके, 25 आणि 26 जी आहे म्हणजे उद्याचा दिवस आणि परवाचा दिवस तुम्हाला ही जी सेवा आहे ती करायची आहे. काय करायची आहे, वर्षातला फक्त एकच दिवस असतो, तो म्हणजे वैकुंठ चतुर्दशीचा दिवस, तो म्हणजे उद्याचा आणि परवाचा दिवस, कारण 2 दिवसात हा भागलेला आहे, त्यामुळे तुम्ही ही सेवा करू शकता. आता सेवा काय करायची आहे, सेवा ही करायची आहे तर बघा, जे कोणी वैकुंठ चतुर्दशीचा उपवास करतात त्यांनी तो उपवास शनिवारी करावा, म्हणजे उद्या करायचा आहे, शनिवारी करायचा आहे. बरेचसे जण वैकुंठ चतुर्दशीचा उपवास हा करतात, तर तो शनिवारी करायचा. असं म्हणतात की ह्या वैकुंठ चतुर्दशीचा उपवास केल्याने आपल्याला आपल्या जीवनात मोक्ष मिळतं. जे एकादशी करतात त्यांना तर मोक्ष म्हणजे ते तर पूर्णपणे त्यातले भागीदार आहेत, पण त्यानंतर तुम्हाला वैकुंठ गमन होतं असंही म्हणतात. तर बघा, ह्या नंतरच्या गोष्टी आहेत, त्या सगळ्या गोष्टी तर ठीक आहे, पण वैकुंठ चतुर्दशीची जी सेवा आहे ती तुम्हाला काय करायची आहे, तर जेव्हा तुम्ही शनिवारी आणि रविवारी जेव्हा देवपूजा करणार आहात त्यावेळेस तुम्हाला एक छोटीशी सेवा करायची आहे, ती म्हणजे विष्णू सहस्त्रनामावली म्हणत 1000 नावं तुम्हाला म्हणत महादेवाला तुळस व्हायची आहे. म्हणजे बघा, सॉरी, महादेवाला तुम्हाला तुळस वाहताना महादेवाचं नाव घ्यायचं आहे आणि विष्णू भगवानांना बेलपत्र वाहताना तुम्हाला विष्णू सहस्त्रनामाचा पठण करायचा आहे. तर ही खूप विष्णू सहस्त्रनाम पण म्हणू शकता, विष्णू सहस्त्रनामावली सुद्धा म्हणू शकता. तर मी तुम्हाला ह्याबद्दलची जी माहिती आहे तुम्हाला ती माहिती सांगते आणि ह्याची मागची जी कथा आहे ती पण तुम्हाला सांगते, म्हणजे तुम्हाला पूर्णपणे ह्याची माहिती व्यवस्थित कळेल आणि तुम्हाला मला सांगायलाही सोपं जाईल. तर बघा कसं असतं ना, त्रिपुरासुराने काय केलेलं, चातुर्मासाचे 4 महिने विष्णू शेषसागरात विश्रांती घेत असल्यामुळे त्यांच्या वाटणीच्या कारभारीची सूत्रे महादेवांनी आपल्या हाती घेतली. त्याच वेळेस त्रिपुरासूर नावाचा दैत्य पृथ्वीवर हाहाकार माजवत होता. ब्रह्मदेवाकडून वरदान मिळाल्यामुळे तो उन्मत्त बनला होता. त्या नियंत्रणात आणण्यासाठी, नायनाट करण्यासाठी सर्व देवतांचा समूह महादेवाकडे आला. तेव्हा महादेवांनी त्रिपुरासूर नावाच्या दैत्याचे परिपत्य केले आणि त्याचा वध करून भगवान विष्णूंची भेट घेतली. तोच दिवस म्हणजे विष्णूंची भेट घेतली म्हणजे महादेव आणि विष्णू हे भेटले. तोच दिवस म्हणजे वैकुंठ चतुर्दशीचा दिवस. तसेच 4 मासांचा कार्यकाळ संपूर्ण वैश्विक व्यवहाराची सूत्रे विष्णूंच्या हातात सोपून महादेवांनी तपश्चर्येला जाण्यासाठी प्रणय केला. म्हणजे महादेवांनी विष्णूंच्या हातात सगळं आता दिलं की पुढचा जो सूत्रसंचालन ज्या सगळ्या गोष्टी आहे त्या आता विष्णू भगवानांच्या हातात आहे. ते त्यांनी दिला. म्हणजे हरिहर भेट याला असं म्हणतात. हरिहर, हरी आणि हर, हर हर महादेव, हरी आपले विष्णू श्रीहरी, त्यांची भेट झाली. तर म्हणून ह्या दिवशी जो नर नारी ह्या दोघांचे स्मरण करून बेल तुळस वाहतात, श्रद्धेने प्रार्थना करतात, त्याला मरणोत्तर वैकुंठ प्राप्ती होते असा आशीर्वाद महादेवांनी दिला. म्हणून वैकुंठ चतुर्दशी पाठोपाठ त्रिपुरारी पौर्णिमा हे दोन्ही सण दिवाळीसारखेच जल्लोषाने साजरे केले जातात. देवांची परस्पर भेट आणि आनंद सोहळा देवदिवाळी म्हणूनही साजरी केली जाते. म्हणजे ही देवदिवाळी सुद्धा म्हटलं जातं. तर देव एकमेकांना भेटले म्हणून देवदिवाळी असं म्हटलं जातं. त्रिपुरी पौर्णिमेला चातुर्मासाची सांगता होते. याच्या आदल्या दिवशी म्हणजेच वैकुंठ चतुर्दशीला विष्णूंची सहस्त्र नावे घेऊन बेल आणि महादेवांना रुद्र म्हणत तुळशीची पाने अर्पण करावी. म्हणजे विष्णूंची सहस्त्र नावे घेऊन त्यांना बेल अर्पण करा. म्हणजे विष्णूंना जेव्हा आपण बेल वाहणार आहात तेव्हा विष्णूंची सहस्त्रनाम म्हणजे विष्णू सहस्त्रनामावली म्हणत म्हणत तुम्हाला 1000 बेलपत्र तुम्हाला विष्णूंना व्हायची आहेत. त्याचबरोबर महादेवांना तुम्हाला तुळस व्हायचं आहे. ते तुम्हाला रुद्र अध्याय वाचला किंवा तुम्ही साधं रुद्रपठण केलं किंवा फक्त ओम नमः शिवाय या मंत्राचा जप केला तरीही चालेल, काही हरकत नाही. तर तुम्हाला तिथे सुद्धा तुळस जी आहे ती व्हायची आहे. आता तुम्ही म्हणाल तुळस एवढी मिळणार नाही किंवा बेलपत्र एवढे 1000 मिळणार नाही, तर हातात फक्त एकच बेलपत्र घ्यायचं आहे, सगळी नावं म्हणायची आहे आणि त्यानंतर ते विष्णू भगवानांना अर्पण करायचं आहे. त्याचनंतर महादेवांना सुद्धा म्हणताना हातात एक तुळस घ्यायची आहे, रुद्र अध्याय किंवा शिवस्तुती किंवा 11वा अध्याय किंवा मग 108 वेळा ओम नमः शिवाय ह्या मंत्राचा जाप करत तुम्हाला ते म्हणायचं आहे. आणि 108 वेळ म्हणण्यापेक्षा तुम्हाला मी सांगेल 11 माळी करा, म्हणजे 1008च्या जवळपास होतील. 10 माळी 11 माळी करा, 1008 होतील, म्हणजे 20 ते 25 मिनटं तुम्हाला लागतील. आणि नंतर मग ते तुळस तुम्हाला महादेवाला व्हायची आहे. अशा पद्धतीने तुम्ही केलात तर म्हणजे ही हरिहर भेट तुम्ही करता आणि ह्याच्याने तुम्हाला स्वतः चांगले असे पुण्य मिळतात असं म्हटलं जातं. आत्ताच मी तुम्हाला सांगितलं. तर इतर वेळी शंकराला बेल आणि विष्णूंना तुळस आपण वाहत असतो आणि ह्या उलट आपण करत नसतो, परंतु ह्या भेटीचे आगळे वेगळे असे महत्त्व आहे म्हणून अशी वेगळी पूजा केली जाते. त्याचबरोबर त्रिपुरी पौर्णिमेला त्रिपुर प्रकारची वात करून शंकरासमोर दिवा लावला जातो. तसेच घरात, मंदिरात, परिसरात शेकडो दिव्यांनी रोषणाई केली जाते. मंदिरातील दगडी दीपमाळांमध्ये त्रिपुर वात लावून हा उत्सव साजरा केला जातो. तसेच या दिवशी दीपदानही केले जाते. म्हणजे दीपदान म्हणजे समजा आवळ्याच्या झाडाला दिवा लावला तुम्ही किंवा एखाद्या मंदिरात जाऊन दिवा लावला, त्याला आपण दीपदान म्हणतो. आणि या दिवशी दीपदानही केले जाते. आपल्यामुळे दुसऱ्यांच्या आयुष्यातल्या थोड्या तरी अंधार दूर व्हावा म्हणून ही दीपदानामागील सद्भावना असते. कोणाला तुम्ही दीपदानही करू शकता, म्हणजे कोणाला समजा तुम्हाला कोणाला दिवा द्यायचा असेल तर तुम्ही तोही देऊ शकता, असंही तुम्ही करू शकता. प्रबोधिनी एकादशीपासून सुरू झालेल्या तुळशी विवाहाची सांगता त्रिपुरी पौर्णिमेला होते. म्हणजे एकादशीपासून आपण तुळशी विवाह आरंभ करतो, म्हणजे कालच एकादशी होऊन गेली तर कालपासूनच तुळशी विवाहाला आरंभ झालेला आहे. आणि तुळशी विवाहाची शेवटचा जो दिवस आहे तो म्हणजे आपला त्रिपुरी पौर्णिमेचा दिवस. तर अशा पद्धतीने तुम्हाला बघा ही जी आपण पौर्णिमेची सेवा करतो ती करायची असते आणि त्या पद्धतीने तुम्हाला ही हरिहर भेट म्हणा किंवा दीपोत्सव म्हणा किंवा देवदिवाळी तुम्हाला साजरी करायची असते. चला आजच्या व्हिडिओमध्ये एवढीच माहिती. माहिती आवडल्यास नक्कीच लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.